माजी पंतप्रधान आणि जागतिक ख्यातीचे अर्थतज्ज्ञ डॉ. मनमोहन सिंग यांना काल शोकाकुल वातावरणात भावपूर्ण निरोप देण्यात आला. दिल्लीच्या निगमबोध घाटावर त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शीख धर्मीय संस्कारानुसार त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी देण्यात आला. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, भूतान नरेश जिग्मे खेसर न्यामगेल वांगचूक यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री तसंच विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांच्यासह अनेक नेते, उच्चपदस्थ अधिकारी, काँग्रेस कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळी 10 वाजता त्यांची अंत्ययात्रा काँग्रेस कार्यालयातून निघाली. फुलांनी सजवलेल्या सैन्यदलाच्या ट्रकवर त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलं होतं. हजारोंच्या संख्येनं सर्वसामान्य नागरिकही या अंत्ययात्रेत सहभागी झाले. 11:45च्या सुमारास त्यांचं पार्थिव दिल्लीच्या निगमबोध घाटावर आणण्यात आलं. यावेळी केंद्रीय मंत्री, पंतप्रधान, उपराष्ट्रपती आणि भूतान नरेश यांनी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पुष्पचक्र अर्पण केल्यानंतर सैन्यदलाच्या वतीनं शोकधून वाजवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यावेळी त्यांना गार्ड ऑफ ऑनर म्हणजेच मानवंदना देण्यात आली. मनमोहन सिंग यांच्या शवपेटीवरील तिरंगा त्यांच्या कुटुंबियांकडे प्रदान करण्यात आला. त्यानंतर त्यांचं पार्थिव अंत्यसंस्कारासाठी चंदनाच्या चितेवर नेण्यात आलं. यावेळी शीख धर्मातल्या प्रार्थना करण्यात आल्या. त्यानंतर हवेत बंदुकीच्या फैरी जाळून मानवंदना देण्यात आली. डॉ. मनमोहन सिंग अमर रहेच्या घोषणांनी यावेळी परिसर दुमदुमून गेला होता. मितभाषी असलेले डॉ. मनमोहन सिंग यांनी एका पत्रकार परिषदेत इतिहासच आपल्या कामगिरीचं मूल्यांकन करेल असं सांगितलं होतं.
I honestly believe that history will be kinder to me than the contemporary media or, for that matter, the opposition parties in parliament.
डॉ. मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री दिल्लीच्या रुग्णालयात वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांचं पार्थिव सर्वप्रथम निवासस्थानी आणि नंतर काँग्रेस कार्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. डॉ. मनमोहन सिंग यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉ. मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल जगातल्या अनेक देशांनी आपले शोकसंदेश पाठवले आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका संदेशाद्वारे डॉ. मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे आपणा सर्वांचे हृदय व्यथित झाले आहे असं म्हटलं. त्यांचं निधन एक राष्ट्र म्हणून आपल्या सर्वांसाठी मोठं नुकसान आहे. फाळणीच्या काळात बरेच काही गमावून भारतात येणं आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लक्षणीय यश प्राप्त करणं ही सामान्य गोष्ट नव्हे असं ते म्हणाले.
डॉ मनमोहन सिंग यांचं जीवन खडतर परिस्थिती आणि आव्हानांवर मात करत शिखर कसं गाठायचं याची शिकवण भावी पिढ्यांना देत राहील, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. जगातल्या प्रतिष्ठित संस्थांमध्ये शिक्षण आणि सरकारमध्ये अनेक वरिष्ठ पदांवर काम केल्यानंतरही आपल्या सामान्य पार्श्वभूमीच्या मुलांचा त्यांना कदापि विसर पडला नाही. पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जात त्यांनी नेहमीच प्रत्येक पक्षाच्या सदस्यासमवेत संपर्क राखला. ते सर्वांसाठी सहज उपलब्ध असायचे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा डॉ मनमोहन सिंग यांच्यासमवेत अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयांवर मोकळेपणानं चर्चा होत असे, असं मोदी म्हणाले. इथे दिल्लीत आल्यानंतरही वेळोवेळी त्यांच्याशी चर्चा होत असे, भेट होत असे. देशासंदर्भात त्यांच्याशी झालेल्या चर्चा माझ्या नेहमी स्मरणात राहतील. अलीकडे त्यांचा वाढदिवस झाला तेव्हा मी त्यांच्याशी बोललो होतो, ही आठवण मोदींनी बोलून दाखवली.